15-16 वर्षाचं असताना ज्या गोष्टी आपल्याला नको माहिती व्हायला पाहिजे होत्या त्या नकोच नव्हत्याच आपल्याला माहिती. पण आत्ताच्या छोट्या छोट्या मुली आहेत, फक्त मुली नव्हे मुलांना सुद्धा इतकं पुढचं ज्ञान आहे. म्हणजे परवा मी एकाच्या घरी गेले होते, मग तिची आई फार कौतुकाने सांगत होती की एक मुलगा होता असा छोटा, फर्स्टला की सेकंडला असं काहीतरी असेल, त्याची गर्लफ्रेंड आहे. हा, ओ my God. मी म्हटलं काय म्हणलं, हो याची गर्लफ्रेंड आहे. म्हणजे <laughs> मला 2 मिनिटं कळलंच नाही की मी काय बोलू त्या आईला.
It's a done thing असं झालंय आता.
किंवा मग गर्लफ्रेंड नसणं हा पण असं मला वाटतं की काय असं मुलांना वाटायला लागलं हे सगळं पाहून पाहून. बरं, मोरल पॉलिसिंग चालत नाही ताई. मी मरीन ड्राईव्हवरती बऱ्याचदा मी जात असते आणि तिथून चालताना मी बघते, मी बऱ्याच लोकांना हटकते सुद्धा. काही जण आता सोबत बाकीचे लोक असतात म्हणून ते बोलत नाहीत, पण कधी कधी लोक बोलतात, तुम्हाला काय करायचंय, आम्ही इथे बसलोय.
हो, तुम्हाला सुद्धा असं म्हणतात?
असं मला नाही बोलले, पण माझ्या मैत्रिणींचा हा अनुभव आहे. तुम्हाला काय करायचंय, आम्ही इथे बसलोय. आता आमच्यासोबत पोलीस वगैरे असतात, त्यामुळे ते अशी हिंमत करत नाहीत. मग मी त्यांना म्हणाले, काय करताय तुम्ही, दे बघूया तुझा फोन दे, म्हटलं तुझ्या आईला फोन लावते. नाही नाही नाही, सॉरी सॉरी करून पळून जातात.